नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. छगन भुजबळ यांचा महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात समावेश करण्यात आला. छगन भुजबळ हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातले मंत्री आहेत. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतल्याच्या नंतर त्यांच्या कोट्यातली एक जागा रिकामी झालेली होती, त्यामुळे त्यांनी त्याच्या बदल्यामध्ये कोणाला घ्यावा हा त्यांचा मुद्दा होता. त्यामुळे त्यांनी छगन भुजबळांना घेतलं. छगन भुजबळांना का घेतलं म्हणून जे कोणी भारतीय जनता पक्षावरून विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्यावरती टीका करतायत, बोटं मोडतायत, त्यांनी हे लक्षात घ्यावं. व्यवहारी तडजोडीचा भाग म्हणून हा अजित पवारांच्या कोट्यातला विषय आहे. त्यामुळे जर टीका कोणाला करायची असेल तर सगळ्यात पहिले ती अजित पवारांवरती केली पाहिजे, करायची असेल तर. मला स्वतःला जी संधी अजित पवारांनी गमावली आहे ती तुमच्या लक्षात आणून द्यायची आहे. जेव्हा अजित पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चौऱ्याऐंशी तासांचं सरकार स्थापन केलेलं होतं, उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली होती दोन हजार एकोणीसला, त्यावेळेस सर्वसामान्य लोकांमधून जी प्रतिक्रिया उमटलेली होती ती अशी की आता एका नवीन पर्वाला सुरुवात होते आहे. शरद पवारांनी स्वतः पुलोदच्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष म्हणजे तेव्हाच्या जनसंघाचा पाठिंबा घेतलेला होता. इतकंच नाही, एकोणीसशे पंच्याऐंशीला परत एकदा जेव्हा पुलोदचं किंवा चौऱ्याऐंशीची लोकसभा सुद्धा, या दोन्ही वेळेस शरद पवारांनी नंतर स्थापन झालेल्या भाजपचा पाठिंबा घेतलेला होता. एकोणीसशे नव्याण्णवला शरद पवारांनी वेगळा पक्ष स्थापन केल्याच्या नंतर तेव्हाही ही शक्यता होती की तेव्हाचं भाजप सेना हे जे सरकार होतं, युती होती, त्या युतीला पाठिंबा द्यावा. केंद्रामध्ये पण तेव्हा अटल बिहारी वाजपेयींचं सरकार होतं आणि जर तुम्ही आता काँग्रेसच्या विरोधातलं राजकारण करताय तर तुम्ही ते पाऊल पुढे चालवावं. त्यांनी काय केलं, त्यांचा स्वार्थ काय होता, सत्ता स्वार्थ बरोबर की चूक तो नंतरचा मुद्दा आहे. तथाकथित सगळे लिब्रांडो पत्रकार मागं लागले आणि त्यांनी परत एकदा काँग्रेसशी जुळवून घेतलं आणि पंधरा वर्ष राज्यातली का होईना सत्ता उपभोगली. आता दोन मुद्दे आहेत. अजित पवारांचं ते बंड फसलं, अजित पवार वापस घेतले, वापस गेले परत पुन्हा त्यांना त्यांना वैयक्तिक पातळीवरती त्यांचं त्यांचं उपमुख्यमंत्रीपद कायम राहिलं. त्याच्यात म्हणजे त्यांचा वैयक्तिक स्वार्थ तेवढ्यापुरता बाजूला ठेवूयात. जेव्हा शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस अंतर्गत राजीनामा देतो म्हणले होते, यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये जो ड्रामा झाला होता तेव्हा सगळे रडापडी करत होते अजि जितेंद्र आव्हाड सारखे, तेव्हा एकटे अजितदादा असे होते की जे ठामपणे असं म्हणाले होते की हरकत नाही, तुम्ही आता बाजूला होत असाल तर आम्ही पक्षाची सूत्र सांभाळू, म्हणजे नवीन लोकांनी पुढे यावं, त्यांच्या पद्धतीनं पक्ष चालवावा. लक्षात घ्या, ह्याला सगळ्या अस्वस्थतेला सुरुवात कुठून झालेली? यशवंतराव चव्हाण सेंटरमधल्या पवारांच्या कथित राजीनाम्यापासून.
आणि तेव्हा अजित पवारांकडे त्यांच्या पक्षातले तरुण हा काहीतरी बदल करू इच्छितोय, नवीन सगळा प्रवाह आहे, नवीन लोक तिकडे येईल या दृष्टीनं पाहत होते. जे सगळे जुने सरदार, जहागीरदार, सुभेदार होऊन बसलेले होते, राष्ट्रवादी काँग्रेसमधले प्रस्थापित होते, मोठी मोठी घराणी होती, हे सगळ्याला बाजूला ठेवून अजित पवार जर काही वेगळं करू शकत असतील तर त्याचा एक फायदा असा होईल आणि एक मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला नवीन तुमच्याच पक्षातले नवीन नेते, कार्यकर्ते आणि अक्षरशः नवीन मतदार सुद्धा तुमच्याकडे येतील. त्याच्यानंतर सुद्धा ते बंड फसलं, पवारांच्या राजीनाम्याचं नाटक झालं, ह्या सगळ्या भानगडीच्या नंतर जेव्हा परत एकदा अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडले किंवा उलट असं म्हणता येईल की अख्खी राष्ट्रवादी काँग्रेस घेऊनच बाहेर पडले, पक्षाचं नाव त्यांच्याकडे, पक्षाचं चिन्ह त्यांच्याकडे आहे. जेव्हा ते सर्वसामान्य लोकांच्या समोर गेले, लोकसभेला त्यांना लोकांनी यश दिलं नाही हे ठीक आहे, एकच त्यांचा खासदार निवडून आला सुनील तटकरे, पण लागलीच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र अजितदादांना परत एकदा त्यांच्या राष्ट्रवादी चिन्ह, पक्षाचं चिन्ह, पक्षाचं नाव ह्याच्यावरती विश्वास ठेवून त्यांचे चाळीस बेचाळीस आमदार निवडून आले. ते या सरकारमध्ये परत एकदा सामील व्हावेत या दृष्टीनं लोकांनी मतदान केलं होतं, कारण की महायुती एकत्र लढली होती. आता अजित पवारांना ही संधी होती, तुम्ही नवीन सगळं मंत्रिमंडळ स्थापन केलेले, नवीन लोक घेतलेले आहेत. आता जर धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्यावा लागत असेल तर त्याला पर्याय म्हणून दुसरं नाव तुम्हीच पक्षातलं, तुम्हाला मराठा नको असेल तर ओबीसी मधलं कुठलं तुम्हाला काढता आलं असतं, नवीन नेतृत्व त्या निमित्तानं करता आलं असतं. तुम्ही छगन भुजबळांसारखा सत्तरीच्या पुढचा ज्याच्यावरती आरोपाचे डाग लागलेले आहेत असं नेतृत्व कशासाठी स्वीकारलं? आता जर तुम्ही परत त्या चौकटीमध्ये अडकणार असाल म्हणजे तुम्ही तुमच्या काकांच्या विरोधामध्ये जे बंड केलं त्याच बंडाची तुम्ही पुन्हा परिस्थिती आणतायत तुमच्या पक्षातले आता तरुण, तुमचं स्वतःचं वय सुद्धा आता सत्तरीच्या जवळपास पोहोचलेलं आहे, म्हणजे साठी ओलांडलेली मला वाटतं अजित दादांनी सुद्धा, तुमचं सुद्धा आता वय होत चाललेलं आहे. अशा वेळी तुम्हाला नवीन लोक त्याच्यामध्ये समाविष्ट करून घेणे हे जास्त आवश्यक होतं. ते सोडून देऊन तुम्ही छगन भुजबळांसारख्या जुन्या आणि विशेषतः डागाळलेल्या, आणि तोही मूळचा तुमचा नाही, काँग्रेस त्या शिवसेनेमधून आले, शिवसेनेतून तुम काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसमधून मग पर पवारांबरोबर आले. छगन भुजबळांना बरं तुम्हाला त्या nashik मधूनच नवीन नेतृत्व तयार करता आलं असतं ना, अक्षरशः छगन भुजबळांना विचारून तयार करता आलं असतं. ही संधी होती. आता तुम्हाला नवीन नेतृत्व तयार करायची. तरुणांमध्ये काय झालेले दोन गोष्टी आहेत. आता आताचा जो सगळा नवीन मतदार आहे तो फार मोठ्या प्रमाणात काँग्रेससारख्या पक्षांपासून दूर का गेला?
किंवा शरद पवारांसारख्यांपासून दूर का गेला? तर ही जी सगळी जुनी लोकं आहेत, जुन्या व्यवस्थेमध्ये अडकलेले, ते नवीन नेतृत्व आणि त्याला संधी द्यायला तयार नाही. अगदी राहुल गांधीसारखा नवीन नेता सुद्धा आपल्याच पक्षातल्या, त्याच्यामध्ये सचिन पायलट असो, ज्योतिरादित्य शिंदे असो, जितेंद्र प्रसाद असो, संदीप दीक्षित असो, कुमारी शैलजा असो, असे मी तुम्हाला अक्षरशः एवढी मोठी यादी देऊ शकतो. महाराष्ट्रातले सुद्धा तुम्ही जर म्हणाल तर धीरज देशमुखांचे चिरंजीव असो, अमित देशमुख सारखे असो, विश्वजित कदम असो, सगळ्या नवीन नेतृत्वाला दुय्यम स्थानी ठेवल्या गेल्यामुळे काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नेतृत्व, तरुण नेतृत्व, विशेषतः तरुण कार्यकर्ते, तरुण मतदार तुमच्यापासून दूर गेले. शरद पवारांच्या पासून फार मोठ्या प्रमाणात जे तरुणांचं त्यांच्या भोवती तयार झालेलं मोहळ होतं, त्या मराठवाडा विकास आंदोलनापासूनची गोष्ट आहे. आणीबाणीमध्ये प पवार काँग्रेसमध्ये होते, पवार बाहेर पडले, त्यांनी पुलोदचं मंत्रिमंडळ स्थापन केलं. या सगळ्यामध्ये तरुणांचा एक ओढा पवारांकडे झालेला होता. कशामुळं? तर पवार हे एक आश्वासक नेतृत्व वाटत होतं म्हणून. देवेंद्र फडणवीस सारखं तरुणांचं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये असताना गेल्या दहा वर्षापासून त्याची राजकारणावरची पकड हे दिसत असताना मोठ्या प्रमाणात तरुण तिकडे जात आहेत. ह्याला जर पर्याय द्यायचा असेल तर एकनाथ शिंदे सारख्यांनी जे प्रत्यक्ष काम करून तरुणांना संधी देऊन त्यांच्यापर्यंत पोहोचून जे एक वेगळं मॉडेल, वर्किंग मॉडेल आपण म्हणूयात, आणि आजही लोकांमध्ये मिसळणारा नेत्यामध्ये नंबर एक म्हणाल ते एकनाथ शिंदे. म्हणजे दोन उदाहरणं तुमच्या समोर होती, तुमच्या बरोबर आहेत. तेव्हा ते मुख्यमंत्री होते, आता हे मुख्यमंत्री, दोन्ही वेळा तुम्ही उपमुख्यमंत्री होते, एक मुख्यमंत्री आणि उप उपमुख्यमंत्री, त्यांचा पक्ष कशा पद्धतीनं चालवते तुम्हाला समोर दिसतंय. या काळामध्ये तुम्हाला जेव्हा संधी आली अजून एका मंत्रिपदाची धनंजय मुंडेच्या जागी, तेव्हा तुम्ही छगन भुजबळासारख्या वयस्कर नेत्याला नेमून मिळवलं काय? काही विद्वान ते सगळे हिशोब करून सांगतात की नाही नाही, मग ते मराठा आणि ओबीसीचं राजकारण कसं करायचं होतं, मग nashik जिल्हा काय काय सगळं समजावून सांगतील, मला माहिती आहे ते सगळं. असे जे कागदावरचे सगळे अभ्यासक एसीमध्ये बसून गणित म्हणणारे असतात ना, त्याचं मला पूर्ण माहिती आहे, ते कोणी काही सांगायची गरज नाही, ते सगळे व्हिडिओ मी पाहूनच हे बोलतोय. प्रत्यक्षामध्ये तरुणांना तरुणोपाय नाही असा एक शब्द आहे आपल्याकडे, म्हणजे तरुण हाच उपाय आहे. नवीन लोकांची भरती करून घ्यायची असेल तर त्यांना प्रतिनिधित्व देणे, प्रतिनिधित्व म्हणजे फक्त त्यांचे उमेदवार म्हणजे तरुण वयाचे उमेदवार पाहिजे तेवढं नाही, त्यांची पद्धत नवीन पाहिजे सगळी. आज जर तुम्ही छगन भुजबळ सारखे जुन्या सिस्टीममध्ये अडकून पडलेले, तेव्हा जे तरणे बांड होते ते, म्हणून त्यांचं नेतृत्व तेव्हा लोकांनी स्वीकारलेलं होतं, पण आज त्यांचा काळ निघून गेलेला आहे, नवीन पिढी समोर येते आणि त्याही काळामध्ये जर तुम्ही छगन भुजबळांसारख्यांना परत त्या नेतृत्वपदी मंत्रिपदी बसवणार असाल तर ते व्यर्थ आहे. म्हणून म्हणलं की एक संधी अजित पवारांनी गमावली.
अजित पवारांसमोरच्या पक्षांसमोर प्रचंड मोठं आव्हान हे त्यांचे अगदी सहकारी असलेले त्यांचेच मुख्यमंत्री आताचे असलेले देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि दुसरीकडं जो बाकीचा उरलेला विरोधी पक्ष आहे. जर तुम्ही अशा पद्धतीनं अपेक्षा पूर्ण नाही करू शकलात नवीन पिढीची, तरुणांची, तर विरोधकातला म्हणून जो वर्ग आहे तो पण इकडे निघून जाईल ना. सत्ताधाऱ्यांमधला इकडं निघून जाईल आणि विरोधकातला तिकडं निघून जाईल. तुमच्या पाठीशी कोण येईल? ही जी नवीन संधी तुम्हाला आयती चालून आलेली होती, या निमित्तानं एखादा फ्रेश नवीन चेहरा, तरुण चेहरा, वेगळा चेहरा जर तुम्ही मंत्रिपदी आणून बसवलेला असता आणि तो जर काही करून दाखवू शकला असता तर फार मोठे तुम्हाला त्याचा फायदा आत्ताच्या तातडीच्या म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये पण झाला असता, नंतर हे नेहमीसाठी पक्षाची प्रतिमा तयार करण्यासाठी म्हणून झाला असता. पण तसं काही होताना दिसत नाही. ह्याच्यामध्ये मी छगन भुजबळांवरचे आरोप काय आणि कसं होतं हे दोन मिनिटं बाजूला ठेवतो. माझा मुद्दा मूळ असा आहे की छगन भुजबळ जे राजकारण करतात ते जुनं झालेलं आहे, आता वय झालेलं आहे त्यांचं, जुनं राजकारण झालेलं आहे. नवीन ह्याच्यामध्ये व्यवस्थेमध्ये त्यांच्याकडे आकर्षून अगदी बहुजन समाजातले का ओबीसी मधले पण तरुण जावेत अशी परिस्थिती आता उरलेली नाही. अजित पवारांनी एक संधी गमावली हेच भुजबळांच्या शपथविधीच्या प्रसंगातून दिसून येत आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.